नमस्कार, मी Prashant Kadam. पुण्यातल्या पोर्शे कारच्या अपघात प्रकरणामध्ये गेल्या आठवडाभरापासून जे तपशील समोर येत आहेत ते धक्कादायक आहेत आणि आपली व्यवस्था किती पोखरली गेलेली आहे, लोक कुठल्या कुठल्या पातळीवरती आपलं विमान आणि किती साध्या साध्या गोष्टींसाठी विकू शकतात याचे हे धक्कादायक तपशील मन सुन्न करणारे आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये मॅनेज व्हायचं नेमकं राहिलंय कोण असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्ड जे 15 तासामध्ये त्या मुलाला जामीन देतं, केवळ 300 शब्दांच्या निबंधाची अट असते. सोबतच नंतर पोलिसांचा महाप्रताप कळतो की त्यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये सुरुवातीला कलमं जी आहेत ती खूप सॉफ्ट लावलेली होती, त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, स्वतःच्या गाडीमधून ते घेऊन गेलेले होते आणि कोठडीमध्ये अगदी पिझ्झा बर्गरसुद्धा पुरवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर स्थानिक आमदार, जे आमदार आपल्या तुमच्या माझ्या कामासाठी कधी थेट फोन उचलत नाहीत, ते मध्यरात्री 3 वाजता त्या पोलीस कोठडीमध्ये गेलेले होते. आता नंतर ते कितीही सांगत होते की राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न मी केलेला नाहीये, पण मुळामध्ये इतक्या मध्यरात्री हे आमदार धावून जातात 3 वाजता, याचं कारण नेमके कुठले हितसंबंध त्याच्या पाठीमागं दडलेले होते हा प्रश्न आहे. सोबतच मध्ये अजून एक बातमी समोर आलेली होती, ती म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये तो मुलगा गाडी चालवतच नाहीये, त्याच्याऐवजी जो ड्रायव्हर होता त्यानं हे कबूल करावं की मी गाडी चालवत होतो, याच्यासाठी त्याच्या वडिलांनी त्याच्या आजोबांनी त्याला धमकावण्याचा प्रयत्न केला, त्याला आमिष दिली वेगवेगळ्या पद्धतीची आणि अशा पद्धतीनं स्वतःच्या मुलाला वाचवण्यासाठी दुसऱ्याचा बळी देण्याचा प्रकार जो आहे तो या संपूर्ण प्रकरणामध्ये झाला. आणि आता समोर आलेला आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये ससून हॉस्पिटल जे सरकारी हॉस्पिटल आहे त्याच्या 2 डॉक्टरांनी या मुलाचा ब्लड सॅम्पल जो आहे तो स्वॅप करण्याचा प्रयत्न केला. गेल्या आठवडाभरापासून सगळ्यांना हा प्रश्न पडलेला होता की त्या अल्पवयीन मुलाचे ब्लड सॅम्पल नेमके येणार कधी आणि त्याच्यामध्ये काय निष्पन्न होणार. पोलीससुद्धा सुरुवातीला सांगत होते की त्या ब्लड सॅम्पलची काही आम्हाला गरज नाहीये, त्याच्याशिवाय आमची केस जी आहे ती मजबूत आहे. पण आता त्याच्या पाठीमागचं खरं कारण कळतंय की नेमकं काय झालेलं होतं. या 2 डॉक्टरांचे फोटो मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय आणि यांची नावं जी आहेत ती नीट लक्षात ठेवा. डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हलनोर. डॉक्टर अजय तावरे हे head of the forensic medicine department आहेत ससून हॉस्पिटलचे आणि श्रीहरी हलनोर हे आहेत CMO. अशा पद्धतीनं या 2 डॉक्टरांनी त्या मुलाचे ब्लड सॅम्पल जे आहेत ते नावाला घेतले आणि नंतर डस्टबिनमध्ये फेकून दिलेले होते, त्याच्याऐवजी दुसऱ्याच व्यक्तीचे ब्लड सॅम्पल त्यांनी तपासासाठी पाठवलेले होते. 8 दिवसानंतर आता ही बाब स्पष्ट होतीये आणि त्याच्यानंतर या 2 डॉक्टरांना अटक करण्यात आलेली आहे.
पण एक लक्षात घ्या तुम्ही की या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या ज्या पद्धतीनं सगळी सिस्टीम फिरलेली आहे, मी तुम्हाला नावं घेऊन सांगितली पहिल्यापासून की कुठे कुठे आत्तापर्यंत दोष आढळलेले आहेत. प्रत्येक म्हणजे सुरुवातीला ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड आपल्याला वाटलं की सगळा दोष यांचा आहे, नंतर कळलं की पोलीस पण याच्यामध्ये दोषी आहेत, मग नंतर त्या दोन तपास अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई पण झाली, पण केवळ दोन पोलीस अधिकाऱ्यांच्यावरती आणि ती देखील कनिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई झालेली आहे. हे दोन कनिष्ठ अधिकारी, त्याच्यानंतर ससूनचे हे दोन डॉक्टर, हे केवळ आपल्या मर्जीनं इतकं मोठं काम करतील असं तुम्हाला वाटतंय का? ही सगळी सिस्टीम अचानकपणे इतकी जर त्या मुलासाठी राबत होती तर नक्कीच याच्या पाठीमागं कोणाचा तरी अदृश्य हात आहे, एक अजून कोणतरी अदृश्य शक्ती, अदृश्य दबाव आहे की जो या संपूर्ण व्यवस्थेच्या पाठीमागं होता, दबाव टाकण्याचा प्रयत्न करत होता. आणि जोपर्यंत तिथपर्यंत आपण पोहोचत नाही तोपर्यंत त्या दोन तरुण इंजिनियरना ज्यांचा या पोर्शे कारच्या धडकेमध्ये मृत्यू झाला त्यांना आपण न्याय दिलाय असं म्हणता येणार नाही. आज सकाळीच पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकार परिषद घेऊन या डॉक्टरांचा हा जो कारनामा आहे, महाप्रताप जो आहे तो पत्रकार परिषदेमध्ये सांगितला. काय नेमकं म्हणाले आपण ऐकूयात.
हॉस्पिटल की सैंपल तो उस व्यक्ति का था ही नहीं, इसलिए अल्कोहल आना या नहीं आना it is an irrelevant fact, but उसमें अल्कोहल नहीं आया है. औंध की रिपोर्ट ये डीएनए के दृष्टि से ली गई थी, परंतु औंध की जो सैंपलिंग हुई थी वो अप्रॉक्सीमेटली 18 टू 20 आवर्स के बाद की सैंपल लेट नाइट आवर्स में ली गई थी, इसलिए उसमें किसी प्रकार का अल्कोहल आने की संभावना नहीं थी, किसी प्रकार की अल्कोहल की कंटेंट उसमें नहीं आई.
क्या ये आपकी जांच को डिरेल करेगा सर ये रिपोर्ट?
जी नहीं, ये हमने बार बार बताया है, शुरू से हम बता रहे हैं कि ये case culpable homicide not amounting to murder का है. ये केस 304A अंतर्गत रैश एंड नेग्लिजेंट एक्ट का नहीं है, जिसमें कि अल्कोहल की कंटेंट रेलिवेंट फैक्ट होती है. हमारे इस केस में अल्कोहल की report is an irrelevant fact और हमारे इन्वेस्टिगेशन को किसी प्रकार से डिरेल नहीं करेगा, किसी प्रकार की कोई अड़चन नहीं आएगी.
म्हणजे थोड्याशा पैशांसाठी आपलं विमा रिपीट म्हणजे थोड्याशा पैशांसाठी आपलं इमान विकण्यास हे डॉक्टर तयार झालेले होते. आणि हे तपशील इतके धक्कादायक आहेत की अशा पद्धतीनं जर हे डॉक्टर काम करत असतील तर याच्या आधीसुद्धा अशा कितीतरी अनेक केसेसमध्ये यांनी हेच प्रताप केले होते का, हा देखील संशय तुमच्या माझ्या मनामध्ये येण्यासारखा आहे. जे पुण्याचे आमदार आहेत रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा एक ट्विट करून सांगितलंय की जे डॉक्टर या तपासासाठी ब्लड सॅम्पलसाठी अशा पद्धतीने विकले गेलेले होते ते त्या दिवशी त्या अपघातग्रस्त मुलीचं जे शव आहे ते सुद्धा जास्त वेळ तिथं ठेवून द्यायला अलाउड करत नव्हते. इतकं यांचं इमान जे आहे ते विकलं गेलेलं होतं.
धंगेकरांचं ट्विट आहे, आरोपींच्या रक्ताचे नमुने बदलल्याप्रकरणी ससूनमधल्या 2 डॉक्टरांना अटक केलेली आहे. याच ससून रुग्णालयामध्ये अपघातातील मयत अश्विनी कोस्टा यांच्या नातेवाईकांनी मृतदेह अजून अर्धा तास शवागृहामध्ये ठेवा, आमची रुग्णवाहिका येत आहे अशी विनंती केलेली होती. मात्र रुग्णालय प्रशासनानं अर्धा तास वाढवून द्यायला सुद्धा नकार दिलेला होता. म्हणजे इतके असंवेदनशील हे लोक झालेले होते आणि जेव्हा पैसे मिळाले, जेव्हा लालच मिळाली तेव्हा मात्र त्यासाठी तयार झालेले होते. आता हा जो डॉक्टर अजय तावरे आहे याची हिस्ट्री तर अजून भयानक आहे. याच्या आधी ससूनमध्ये जे जे काही कांड झालेले आहेत त्या प्रत्येकामध्ये याचं नाव समोर आलेलं आहे. अगदी काही दिवसांपूर्वी किडनी तस्करीचं प्रकरण उजेडात आलेलं होतं, त्याच्यामध्ये सुद्धा याचंच नाव होतं. आणि तरी देखील एक गोष्ट लक्षात घ्या की हे अधिकारी असं काही गोष्ट झाल्यानंतर थोड्या काळासाठी दुसरीकडे त्यांची बदली होते आणि पुन्हा ससूनमध्ये आपली बदली करून घेण्यामध्ये हे यशस्वी होतात. आणि हे नेमकं कशामुळं, कुणाच्या पाठिंब्यामुळं होतं हा देखील सवाल आहे. आता एक बातमी मी बघत होतो, साम टीव्हीच्या वेबसाईटवरती आहे, त्याच्यामध्ये असं म्हटलंय की सुनील टिंगरे डिसेंबर 2023मध्ये याच सुनील टिंगरेंनी शिफारस पत्र दिलेलं होतं की ससून हॉस्पिटलमध्ये या अजय तावरेंना नियुक्ती करण्यात यावी. म्हणजे हा आता केवळ योगायोग समजायचा की हेच सुनील टिंगरे जे आमदार आहेत ते मध्यरात्री 3 वाजता त्या अग्रवाल कुटुंबातल्या या अल्पवयीन मुलाच्या धनिक पुत्राच्या बचावासाठी गेलेले होते आणि तेच नेमके या संपूर्ण प्रकरणामध्ये आहेत का? जी माहिती आत्ता आपल्याला कळली आहे पोलीस सूत्रांकडून त्याच्यानुसार अजय तावरेनं पोलिसांच्या समोर हे देखील स्टेटमेंट केलेलं आहे की मी गप्प बसणार नाही. या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्यांनी ज्यांनी मला फोन केलेले होते राजकीय पक्षाचे लोक, त्यांची सुद्धा नावं मी घेणार आहे. आणि त्यामुळं आता हे सगळं प्रकरण जे आहे ते नेमकं कुठल्या दिशेनं जातंय हे बघायला पाहिजे. आणि मी म्हटलं तसं की आत्ता एक गोष्ट घडतीये ती म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये जे जे दोषी होते त्या सगळ्यांच्यावरती कारवाई होताना दिसते. म्हणजे 2 तपास अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई झाली आहे, या 2 डॉक्टरांना अटक झालेली आहे, सोबतच ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्डानं आपला निर्णय जो आहे तो देखील बदलला, पब्सवरती कारवाई होते मोठ्या प्रमाणामध्ये. पण हे सगळं शेवटी झालेलं आहे ते लोकांच्या दबावानंतर. सुरुवातीला हीच सगळी सिस्टीम जी आहे ती याच सगळ्या लोकांना पाठीशी घालत होती, पण ज्यावेळी लक्षात आलं की लोकांचा रोष वाढत चाललेला आहे त्याच्यानंतर ही हालचाल जी आहे ती होताना दिसतेय. आणि या लोकांच्यावरती कारवाई होतीये हे बघून जरी आपल्याला बरं वाटत असेल तरी सगळ्यात मोठा न्याय जो आहे तो तेव्हा मिळेल जेव्हा त्या अल्पवयीन ड्रायव्हरला, जो मुलगा आहे अल्पवयीन त्या बिल्डर पुत्राचा, त्याला अडल्ट म्हणून म्हणजे सज्ञान म्हणून ही केस चालेल तेव्हाच खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये न्याय मिळणार आहे.
आता या प्रकरणामध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप सुद्धा होत आहेत. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आज एक आरोप केला, थेट आरोप होता अजित पवारांच्याबद्दल की त्यांनी या सगळ्या संदर्भात फोन केलेला आहे का हे स्पष्ट व्हायला हवं, त्यांचा फोन देखील चेक केला जावा ही मागणी त्यांनी केली होती, जर त्यांनी फोन केला असेल तर. काय नेमकं म्हणाले अंजली दमानिया, आपण ऐकूयात.
बोलणारे अजित पवार, फार स्वतःला अगदी मी सकाळी उठून काम करणारे म्हणणारे अजित पवार पुण्याचे पालकमंत्री असताना एकही शब्दाने काही बोलले नाहीत आणि प्रत्येक वेळेस फक्त त्या टिंगरेंचंच नाव पुढे येत होतं. याच्यावर टिंगरेसाठी काही मला नाही वाटत पुण्याचे CP असं काही करू शकतील, पण हा जो सगळी सारवासारव चालली होती ती कोणामुळे चालली होती हा पहिला प्रश्न. माझं सरळ सरळ विचारणं आहे CP police पुण्याच्या की त्यांनी तात्काल, तात्काल म्हणजे तात्काल याच्यावर क्लॅरिफिकेशन द्यावं. जर अजित पवारांनी त्यांना फोन केला होता की नाही हे सांगावं, केला नसेल तर उत्तम, पण केला असेल तर अजित पवारांचा ताबडतोब आज राजीनामा घेतलाच पाहिजे. CMनी त्यांच्याकडनं राजीनाम्याची मागणी केली पाहिजे आणि फडणवीसांनी सुद्धा त्या अजित पवारांकडनं राजीनामा घेतला पाहिजे. This is something that I demand की CP पोलीसने ताबडतोब क्लॅरिफिकेशन याच्यावर दिलं पाहिजे.
अर्थात अंजली दमानियांचे आरोप नंतर पत्रकार परिषदेमध्ये अजित पवारांनी स्पष्टपणे फेटाळले आणि आपण अशा पद्धतीनं कोणालाही राजकीय दबावासाठी फोन करत नाही हे देखील अजित पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं.
मी लोकप्रतिनिधी आहे, राज्याचा उपमुख्यमंत्री. कुणी आता तुम्ही पत्रकार म्हणून मला प्रश्न विचारला, तुमचा तो अधिकार आहे, पण उद्या पत्रकार म्हणून एखाद्याने माहिती दिली की अजित पवार इथं इथं हे घडलेलं आहे आणि तुम्ही पालकमंत्री असणाऱ्या ठिकाणी घडलेलं आहे, तर आम्हाला ती बातमी आल्यावर आम्ही शहरातलं असेल पुण्याचं तर पुणे आयुक्ताला सांगतो, पिंपरी चिंचवडचं असेल तर पिंपरी चिंचवड आयुक्ताला सांगतो, कारण तेच प्रमुख आहेत. आम्ही काही खाली शिपायाला आणि PIला आणि APIला त्यांना फोन करण्याचं काही कारण नाही. मी सांगणार तिथल्या पोलीस प्रमुखालाच, आणि ग्रामीणचा असेल तर जिल्हा पोलीस प्रमुखाला. त्याच्यामुळं माझ्या कानावर आल्यानंतर मी सांगितलं, ह्याच्यामध्ये मी पत्रकार मित्रांनो तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, अनेक वर्ष तुम्ही मला ओळखता, मी अशा प्रकारच्या कुठल्याही घटना घडल्यानंतर कुणाला पाठीशी घाला असं तर माझ्या कोणी तोंडातनं पण येत नाही. उलट कधी कधी मी म्हणतो तिथं अजित पवार जरी दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करा, हे माझे शब्द असतात नेहमी आणि सगळ्या डिपार्टमेंटला माहिती आहे. त्याच्यावर मी त्यांना म्हटलं की कुणाच्याही राजकीय दबाव आला तरी बळी पडू नका. श्रीमंताच्या घरातली मुलाकडनं घडलेली घटना आहे. कसल्याही प्रकारचं वेगळ्या प्रकारचा दबाव येण्याची शक्यता नाकारता येत नाही, आर्थिक प्रलोभनं दाखवण्याची शक्यता नाकारता येत नाही. याला कुणीही बळी पडता कामा नये, ही खबरदारी पोलीस आयुक्त या नात्याने तुम्ही घेतली पाहिजे.
पण या संपूर्ण घटनेचे जे तपशील आहेत ते खरोखर मन सुन्न करणारे आहेत. आणि मी म्हटलं तसं की एका पाठोपाठ एक नवीन लोक याच्यामध्ये समोर येत आहेत. पोलिसांच्यावरती आरोप झाल्यानंतर पोलिसांनी आता डॉक्टरांच्या वरती कारवाई केली, डॉक्टरांना अटक झालेली आहे. कदाचित आता डॉक्टर अजून काही लोकांची नावं घेतील आणि त्याच्यातून आपल्याला उद्या नवीन माहिती कळेल. त्यामुळं ही सगळी व्यवस्थाच जोपर्यंत नीट होत नाही आणि जोपर्यंत अशा लोकांना धडा मिळत नाही तोपर्यंत हे असे प्रकार होणं जे आहे ते थांबणार नाही. आणि त्यामुळं या संपूर्ण व्यवस्थेला जर नीट करायचं असेल तर तुम्ही, आम्ही अशा सगळ्या जनतेनं जागरूक राहणं आवश्यक आहे. आणि कुठल्याही लेवलला हे असे गैरप्रकार जे आहेत ते आपण आपल्या व्यवस्थेमध्ये खपवून घेणार नाही, हा संदेश जो आहे तो जाणं गरजेचं आहे. त्यामुळे विचार करा की एका प्रकरणामध्ये आपल्याला दिसतंय की ही सगळी व्यवस्था अशा इतक्या पातळीवरती पोखरली गेलेली आहे. या डॉक्टरांच्या वरती तर अत्यंत कडक कारवाई व्हायला पाहिजे, त्यांचं लायसन जे आहे ते पूर्ण रद्द झालं पाहिजे आणि त्यांना पुन्हा कधीही खरं तर डॉक्टरकीची प्रॅक्टिस जी आहे ती त्यांना करता आली नाही पाहिजे. इतक्या कडक शिक्षा जेव्हा होतील त्याच्यानंतरच हे असे महाभाग जे आहेत ते वटणीवर येऊ शकतात. तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये काय वाटतंय? ही सगळी व्यवस्था अजून कोणाच्या दबावाच्या पाठीमागं काम करत होती का? अजून कोणाचा तरी अदृश्य हात याच्यामध्ये आहे का? आणि तिथपर्यंत आपण पोहोचलेलो नाही असं तुम्हाला वाटतंय का? तुमच्या कमेंट्स मला ऐकायला आवडतील. चॅनल अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.